शिरपूर शहरातील शकुंतला पेट्रोल पंपासमोर दिनांक 2 मे रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास स्कूटी पेप या दुचाकीने अचानक पेट घेतला. याविषयी सविस्तर माहिती अशी की, शिरपूर शहरातील शकुंतला पेट्रोल पंपसमोर स्कूटी पेप या पेट्रोलवर चालणाऱ्या दुचाकीवरून दोन महिला जात असताना या दुचाकीने अचानक पेट घेतला व हळूहळू जळता जळता ज्वालाचे रूप धारण केले. क्षणार्धातच त्या दुचाकीचा सांगाडा शिल्लक राहिला. त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांनी गाडीवर पाणी, माती टाकण्याचे प्रयत्न केले, पण काही एक उपयोग झाला नाही. तात्काळ अग्निशमन बंबाला पाचारण करण्यात आले. तात्काळ दुचाकीला लागलेली आग विझवण्यात आली होती, पण गोष्टीला खूप उशीर झाला होता. त्या ठिकाणी फक्त दुचाकीचा सांगाडा शिल्लक राहिला होता. दुचाकीतील बॅटरीच्या नादुरुस्तीमुळे शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
क्या हुआ था भैया?
ये गाड़ी पे एक लड़की और एक लेडीज बैठेल थी, उसकी माँ थी, वो इधर से आ रहे थे तो हमारे को जैसी दिखा वो गाड़ी जल रही तो हम भागते भागते गए, कुंटी उठाए, मट्टी उठाए, डाले, बुझी नहीं, उठाए वो आग पकड़ते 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 पूरी जल गई वो। फिर पानी की गाड़ी बुलाई, पानी की गाड़ी ने उसको बुझाई।
किसी को कुछ हुआ नहीं?
नहीं, किसको कुछ हुआ नहीं।
आता आपण आलेलो आहोत तर शिरपूर शहरातील शकुंतला लॉन्स समोर. आज जर म्हटलं तर सूर्य हा आग ओकतो आहे. जर तापमान शिरपूरचं म्हटलं तर 43-44 अंशांपर्यंत जात आहे. त्याचा परिणाम आज आपल्याला सायंकाळी शकुंतला पेट्रोल समोर दिसून आला. एक स्कूटी होती पेप, या स्कूटीनं पेट घेतला आहे आणि त्या पेट घेतल्यानंतर ही स्कूटी तुम्हाला या ठिकाणी हिचा फक्त सांगाडा या ठिकाणी उभा राहिलेला आहे. तर या उन्हामध्ये आपण जात असताना आपल्या या दुचाकी व्यवस्थित तपासून घ्या किंवा त्यांची सर्व्हिसिंग करून घ्या. जर थोडंसंही काही पेट्रोल वगैरे लीक असेल तर असे परिणाम हे घडून येऊ शकतात.